नमस्कार. डेव्हिड ईगलमन यांच्या the brain या पुस्तकावर आधारित आपल्या या विशेष चर्चेत स्वागत आहे. आज आपण एका अशा प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत जो अं, आपण सगळेच कधी ना कधी स्वतःला विचारतो, मी म्हणजे नक्की कोण? ही जी आपली ओळख आहे, आपले व्यक्तिमत्व, ती एखादी कायमस्वरूपी पक्की गोष्ट आहे का, की आपल्या कवटीच्या आत त्या साधारण तीन पाऊंड वजनाच्या जेलीसारख्या अवयवात सतत घडणाऱ्या एखाद्या जादुई प्रक्रियेचा तो फक्त एक भाग आहे? चला, याचा उलगडा करूया.
हो, आणि हा उलगडा करणं म्हणजे एक प्रकारे आपल्या स्वतःच्या आत डोकावून पाहण्यासारखं आहे. आज आपण बेसिकली दोन मोठ्या कल्पनांचा मागोवा घेणार आहोत. एक, आपली ओळख किंवा स्व ही संकल्पना किती प्रवाही आणि सतत बदलणारी आहे, आणि दुसरी, आपल्याला जे जग दिसतं, जाणवतं, ज्याला आपण वास्तव म्हणतो, ते वास्तव आपला मेंदू आपल्यासाठी कसं तयार करतो.
अच्छा.
म्हणजे आपल्याला जे अगदी सहज आणि खरं वाटतं, ती खरं तर आपल्या मेंदूने तयार केलेली एक अविश्वसनीय कलाकृती आहे.
चला तर मग सुरुवातीलाच या कल्पनेला धक्का देऊया की मी म्हणजे कोणीतरी एक स्थिर व्यक्ती आहे. पुस्तक सांगतं की आपला स्व हा दगडावर कोरलेल्या रेषेसारखा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर तो आपल्या मेंदूतल्या अब्जावधी न्यूरॉन्सच्या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या जुळणीचं, त्यांच्या एका डान्सचं नाव आहे. आणि हे सगळं आपल्या डोक्याच्या आतल्या अंधारात घडतंय. ही कल्पनाच अजब आहे.
अगदी. आणि यामागे जी मूळ संकल्पना आहे ती आहे मेंदूची प्लास्टिसिटी, म्हणजे लवचिकता.
प्लास्टिसिटी.
हो, हा शब्द थोडा तांत्रिक वाटेल, पण त्याचा अर्थ खूप सोपा आणि विलक्षण आहे. आपला मेंदू जन्माच्या वेळी सगळी माहिती भरून एका हार्डवायर्ड कम्प्युटरसारखा येत नाही. तो लाईव्ह वायर्ड असतो.
लाईव्ह वायर्ड म्हणजे?
म्हणजे तो जन्मानंतरच्या प्रत्येक अनुभवातून, प्रत्येक परिस्थितीतून शिकतो आणि स्वतःला घडवत राहतो.
याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे मानवी बाळ आणि इतर प्राण्यांची पिल्लं, बरोबर? झेब्राचं पिल्लू जन्माला आल्यावर काही मिनिटात धावायला लागतं, पण मानवी बाळ मात्र पूर्णपणे असहाय्य असतं. हे तर एक प्रकारे आपलं दुबळेपण झालं ना?
वरकरणी ते दुबळेपण वाटतं, पण तीच आपली सर्वात मोठी ताकद आहे.
ती कशी?
कारण मानवी मेंदू बाहेरच्या जगात येऊन स्वतःला घडवतो. तो परिसराशी जुळवून घेण्यासाठी तयार असतो, आधीच ठरलेल्या प्रोग्रॅमनुसार नाही. तो शिकण्यासाठी, बदलण्यासाठी जन्माला येतो आणि ह्याच असहाय्यतेमुळे तो जगातला सर्वात लवचिक आणि शक्तिशाली अवयव बनतो.
आणि हा घडण्याचा, शिकण्याचा वेग तो तर अविश्वसनीय आहे. मला आठवतंय, पुस्तकात एक आकडा दिला आहे जो वाचून मी खरंच थक्क झालो होतो.
कोणता?
आयुष्याच्या पहिल्या दोन वर्षात एका बाळाच्या मेंदूत दर सेकंदाला तब्बल वीस लाख नवीन कनेक्शन्स म्हणजे सायनॅप्स तयार होतात.
वीस लाख?
वीस लाख दर सेकंदाला.
हो, जणू काही मेंदूमध्ये घनदाट अव्यवस्थित जंगलच तयार होत आहे. प्रत्येक न्यूरॉन दुसऱ्या न्यूरॉनशी हात मिळवण्याचा प्रयत्न करतोय, पण गंमत पुढे आहे.
अच्छा.
या वाढीच्या स्फोटानंतर एक अत्यंत महत्वाची आणि अ आश्चर्यकारक प्रक्रिया सुरू होते, ज्याला प्रूनिंग किंवा छाटणी म्हणतात.
छाटणी?
म्हणजे जसा माळी बागेतल्या अनावश्यक फांद्या कापतो तसं काहीसं?
अगदी तसंच. मेंदू एक हुशार माळी आहे. तो बघतो की कोणती कनेक्शन्स जास्त वापरली जात आहेत, कोणती मजबूत आहेत आणि जी कनेक्शन्स निरुपयोगी आहेत ती तो काढून टाकतो.
काढून टाकतो.
हो, आणि जी कनेक्शन्स वापरली जातात ती अधिक मजबूत आणि कार्यक्षम बनतात. त्यामुळे ईगलमन एक खूप सुंदर वाक्य म्हणतात.
काय?
आपण ते बनतो जे आपल्या मेंदूतून काढलं जातं, त्याने नाही जे त्यात उगवतं. आपण निवडीतून आणि छाटणीतून घडतो.
वाव, म्हणजे मेंदू कार्यक्षम होण्यासाठी काही क्षमता मुद्दामून कमी करतो. हे हे तर आश्चर्यकारक आहे. याचं एखादं उदाहरण आहे का जे आपण रोजच्या आयुष्यात पाहू शकतो?
नक्कीच. भाषा शिकणं हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. जन्माला आलेलं बाळ जगातल्या कोणत्याही भाषेतील ध्वनींमधलं फरक ओळखू शकतं. म्हणजे ते एक जागतिक नागरिक असतं.
हम्म.
पण जसजसं ते त्याच्या सभोवतालची एक विशिष्ट भाषा ऐकतं, म्हणजे मराठी, हिंदी किंवा इंग्रजी, तसतसा त्याचा मेंदू त्या भाषेतील ध्वनी ओळखण्यात पारंगत होतो आणि त्याचवेळी इतर भाषांमधील ध्वनी ओळखण्याची त्याची क्षमता कमी होते.
अच्छा, म्हणूनच जपानमध्ये वाढलेल्या लोकांना इंग्रजी आर आणि एल या अक्षरांच्या उच्चारातला फरक ओळखणं इतकं कठीण जातं.
अगदी बरोबर.
कारण त्यांच्या मेंदूने लहानपणीच त्या दोन ध्वनींमधला फरक ओळखणारं कनेक्शन छाटून टाकलेलं असतं.
अगदी. आणि हाच नियम फक्त भाषा शिकण्यापुरता नाही, तर आपल्या ओळखीच्या पायाला म्हणजे आपल्या आठवणींनाही लागू होतो.
आठवणी ना?
हो, आपल्याला वाटतं की आपल्या आठवणी पक्क्या आहेत, त्या आपल्या भूतकाळाचं अचूक चित्रण करतात. पण तसं आहे का?
मला तर वाटतं माझ्या आठवणी खऱ्या आहेत, म्हणजे माझ्या लहानपणीच्या किंवा कॉलेजच्या आठवणी. त्या तर माझ्या ओळखीचा गाभा आहेत. त्या जर खोट्या असतील तर मग मी कोण, हा प्रश्नच निर्माण होतो.
आणि इथेच एलिझाबेथ लॉफ्टस यांचं संशोधन आपल्याला एक मोठा धक्का देतं. त्यांनी हे सिद्ध केलं की आपल्या आठवणी या काही व्हिडिओ रेकॉर्डिंग नाहीत ज्या आपण जशाच्या तशा प्ले करू शकतो.
हो हो त्यांचा तो प्रसिद्ध कार अपघाताचा प्रयोग, बरोबर? ज्यात लोकांना एक व्हिडिओ दाखवला होता.
हो, त्या प्रयोगात सहभागी लोकांना एका कार अपघाताचा व्हिडिओ दाखवला गेला. नंतर त्यांना प्रश्न विचारण्यात आले, पण त्यात एक मेख होती.
काय?
काही लोकांना विचारलं की गाड्या एकमेकांना कशा धडकल्या, हिट, तर दुसऱ्या गटाला विचारलं की त्या कशा चक्काचूर झाल्या.
स्मॅश्ड.
फक्त एका शब्दाचा फरक, पण त्याचा परिणाम जबरदस्त होता.
खूपच. ज्यांनी स्मॅश्ड हा अधिक हिंसक शब्द ऐकला त्यांनी गाडीचा वेग जास्त होता असं सांगितलं. इतकंच नाही तर अपघातात काच फुटल्याचंही सांगितलं, जी त्या व्हिडिओमध्ये नव्हतीच.
आणि ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आपली आठवण म्हणजे काहीतरी बँकेच्या लॉकरमध्ये जपून ठेवलेली वस्तू नाहीये, ती एक जिवंत गोष्ट आहे.
जिवंत.
हो, प्रत्येक वेळी जेव्हा आपण एखादी आठवण आठवतो तेव्हा आपण तिला पुन्हा नव्याने घडवत असतो.
थोडा रंग भरतो, एखादी गोष्ट विसरतो किंवा एखाद्या सूचक शब्दाने ती बदलूही शकते.
म्हणजे आपण आपल्या भूतकाळाचे केवळ साक्षीदार नाही, तर त्याचे सहलेखक आहोत.
अगदी. आपली जीवनकथा ही एक सतत संपादित होणारी कादंबरी आहे.
हे सगळं ऐकून थोडं अस्वस्थ व्हायला होतंय. म्हणजे माझी ओळख इतकी प्रवाही असेल, माझ्या आठवणी इतक्या बदलणाऱ्या असतील, तर मग मी कशावर विश्वास ठेवू? निदान माझ्या आजूबाजूचं जग हे वास्तव तरी खरं आहे ना, की तो सुद्धा माझ्या मेंदूनेच रचलेला एक देखावा आहे?
हा अगदी योग्य आणि पुढचा नैसर्गिक प्रश्न आहे आणि याचं उत्तरही तितकंच आश्चर्यकारक आहे. आपण ज्याला वास्तव म्हणतो ते सुद्धा मेंदूने तयार केलेली एक सर्वोत्तम कलाकृती आहे. ते जगाचं थेट प्रक्षेपण नाही.
अच्छा.
सापासारखे फिरणारे व्हिज्युअल इल्युजन किंवा चेकरबोर्डवरील सावलीचा भ्रम ही याची छोटी छोटी उदाहरणं आहेत, जी सांगतात की आपले डोळे जे पाहतात ते अंतिम सत्य नसतं.
पण हे कसं घडतं? म्हणजे माझा मेंदू तो माझ्या कवटीच्या आत एका अंधाऱ्या शांत खोलीत बंद आहे. त्याला बाहेरचं जग कळतं कसं?
तुम्ही जो अंधाऱ्या खोलीचा उल्लेख केलात तो अगदी अचूक आहे. आपला मेंदू जगाचा थेट अनुभव कधीच घेत नाही. आपले डोळे, कान, त्वचा हे सगळे फक्त अनुवादक आहेत.
अनुवादक?
हो, त्यांचं काम आहे बाहेरच्या जगातील ऊर्जा आणि पदार्थांना, म्हणजे प्रकाशाच्या लहरी, हवेतील कंपनं, रासायनिक रेणू यांना एकाच भाषेत रूपांतरित करणे. इलेक्ट्रोकेमिकल सिग्नल्स, विजेच्या छोट्या छोट्या प्रवाहांमध्ये. मेंदूला फक्त हीच एक भाषा कळते.
ही गोष्ट पटवून देण्यासाठी माईक मे नावाच्या व्यक्तीची एक अविस्मरणीय कथा आहे. ती ऐकल्यावर पाहणं म्हणजे काय याबद्दलचा आपला दृष्टिकोनच बदलून जाईल.
हो, माईक मे यांची कथा मेंदूच्या या कामावर खूप प्रकाश टाकते. ते वयाच्या तिसऱ्या वर्षी अंध झाले होते. त्यानंतर जवळजवळ चाळीस वर्ष ते अंध होते.
चाळीस वर्ष?
हो. मग एका आधुनिक शस्त्रक्रियेनंतर त्यांना दृष्टी परत मिळाली. सगळ्यांना वाटलं की आता त्यांना सगळं जग स्पष्ट दिसेल.
पण तसं झालं नाही, बरोबर?
नाही, त्यांना सगळा गोंधळ दिसला. रंगांचा आणि आकारांचा एक अर्थहीन कल्लोळ. ते आपल्या मुलांचे चेहरेसुद्धा ओळखू शकले नाहीत.
थांबा, चाळीस वर्षांनी दृष्टी परत मिळूनही त्यांना जग ओळखता आलं नाही? हे कसं शक्य आहे?
कारण पाहणे हे फक्त डोळ्यांचं काम नाही, ते एक कौशल्य आहे जे मेंदूला शिकावं लागतं.
म्हणजे?
म्हणजे असं की जे इलेक्ट्रोकेमिकल सिग्नल्स आपण मगाशी बोललो ते डोळ्यांकडून मेंदूपर्यंत पोहोचत होते, पण त्या सिग्नल्सचा अर्थ कसा लावायचा हे माईक यांच्या मेंदूला माहीतच नव्हतं, कारण तो लहानपणी हे शिकलाच नव्हता.
अच्छा.
मेंदू केवळ बाहेरून येणारी माहिती घेत नाही, तर तो सतत त्या माहितीच्या आधारे जगाबद्दल अंदाज बांधत असतो आणि स्वतःचं एक मॉडेल तयार करत असतो.
अंतर्गत मॉडेल, जसं की तो पोकळ मास्ता प्रयोग.
आपण मास्कच्या आतल्या पोकळ बाजूला पाहतो, तरीही आपला मेंदू आपल्याला तो चेहरा बाहेर आल्यासारखाच दाखवतो.
बरोबर.
कारण त्याला आयुष्यभर चेहरे तसेच पाहण्याची सवय असते. तो वास्तवाला आपल्या मॉडेलनुसार बदलतो.
अगदी बरोबर. आपण ज्याला पाहणे म्हणतो ते ऐंशी नव्वद टक्के आपल्या मेंदूने तयार केलेलं अंतर्गत मॉडेल असतं. बाहेरून येणारी थोडीशी माहिती फक्त त्या मॉडेलला अपडेट किंवा दुरुस्त करण्यासाठी वापरली जाते.
इतकं जास्त?
हो, आणि याचा एक जबरदस्त पुरावा आहे मेंदूच्या व्हिज्युअल कॉर्टेक्समधून थॅलेमसकडे, जे एक सिग्नल रिले स्टेशन आहे. तिकडे परत जाणारे सिग्नल्स हे डोळ्यांकडून आत येणाऱ्या सिग्नल्सपेक्षा दहा पटीने जास्त असतात.
एक मिनिट, म्हणजे तुम्ही असं म्हणताय की मेंदू डोळ्यांकडून येणारी माहिती ऐकण्यापेक्षा स्वतःलाच दहापट जास्त सांगत असतो की काय बघायचं आहे.
अगदी.
हो, तो स्वतःच्याच मॉडेलवर जास्त विश्वास ठेवतो.
हो, तो सतत अंदाज बांधत असतो, मला पुढे काय दिसेल अशी अपेक्षा आहे. आणि मग तो फक्त अपेक्षेपेक्षा काय वेगळा आहे त्याची नोंद घेतो. यामुळे प्रचंड ऊर्जा वाचते. आपल्याला जग स्थिर आणि स्पष्ट दिसतं, कारण आपला मेंदू ते तसं तयार करतो.
आणि आपण वास्तवाचा जो अनुभव घेतो तो किती मर्यादित आहे. मला वाटतं की मी सगळं जग पाहू शकतो, पण विज्ञानानुसार आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रमपैकी केवळ एक दशांश ट्रिलियनपेक्षाही कमी भाग पाहू शकतो.
हो.
विचार करा, आपल्या डोळ्यांना दिसणारा प्रकाशाचा पट्टा किती छोटा आहे. जगात अस्तित्वात असलेल्या एकूण ऊर्जा लहरींपैकी आपण एक ट्रिलियन भागांपैकी एकापेक्षाही कमी भाग पाहतो.
याचाच अर्थ आपल्या आजूबाजूला रेडिओ लहरी, वायफाय सिग्नल्स, क्ष-किरण यांचे एक अदृश्य जग आहे, जे आपल्याला अजिबात जाणवत नाही. प्रत्येक सजीव आपल्या जैविक क्षमतेनुसार वास्तवाचा एक वेगळा तुकडा अनुभवतो. त्याला उमवेल्ट म्हणतात.
उमवेल्ट.
हो. जसं की वटवाघळासाठी जग म्हणजे प्रतिध्वनींचा नकाशा आहे. मधमाशीसाठी ते अल्ट्राव्हायलेट किरणांचे नमुने आहेत. सापासाठी ते उष्णतेचे ठसे आहेत.
म्हणजे एकच वास्तव असं काही नाहीये, प्रत्येकजण आपापल्या जैविक मर्यादेत राहून वास्तवाची स्वतःची आवृत्ती अनुभवतो.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाचा विचार हा आहे की आपल्या मेंदूच्या बाहेरचे जग ते रंगहीन, गंधहीन आणि शांत आहे. तिथे फक्त ऊर्जा लहरी आणि रेणू आहेत.
मग हे रंग, आवाज कुठून येतात?
आपला मेंदू आपला मेंदू त्या लहरींना रंग देतो, त्या कंपनांना आवाज देतो आणि त्या रेणूंना गंध देतो. आपला मेंदू हा एक कलाकार आहे, जो एका रिकाम्या कॅनव्हासवर वास्तवाचं चित्र रंगवतो.
तर आजच्या या चर्चेनंतर मला स्वतःबद्दल आणि जगाबद्दल दोन गोष्टी प्रकर्षाने जाणवत आहेत. एक, माझी ओळख, माझं मी पण ही एक स्थिर वस्तू नसून ती माझ्या मेंदूने सतत पुन्हा लिहिलेली एक कथा आहे.
जी अनुभवांनी घडते आणि आठवणींनी रंगवली जाते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वास्तवाचा आपला अनुभव हा जगाकडे पाहण्याचा थेट मार्ग नसून तो आपल्याच मेंदूने दिग्दर्शित केलेला, आपल्यासाठी तयार केलेला एक खास शो आहे.
एक चित्रपट.
हो, एक चित्रपट आहे ज्यात आपणच मुख्य भूमिकेत आहोत.
आणि या दोन्ही गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत, नाही का?
नक्कीच. आपली ओळख आणि आपलं वास्तव दोन्ही आपला मेंदूच तयार करत असल्यामुळे हे समजून घेतल्यास आपल्याला स्वतःच्या अनुभवांकडे आणि इतरांसोबतच्या मतभेदांकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळतो.
हम्म.
जेव्हा दुसऱ्या कोणाचं वास्तव आपल्यापेक्षा वेगळं असतं, तेव्हा कदाचित आपल्याला समजू शकेल की त्यांचा मेंदू जगाचा थोडा वेगळा अर्थ लावत आहे. प्रत्येकजण आपापल्या थोडा वेगळ्या मेंदूने तयार केलेल्या वास्तवात जगत असतो.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय.
बोला.
जर माझी ओळख आणि माझं वास्तव या दोन्ही माझ्या मेंदूनेच सांगितलेल्या कथा असतील, तर मग तर मग खरे आयुष्य जगणे म्हणजे काय? आपण त्या कथेचे लेखक आहोत की फक्त त्यातील पात्रे? यावर विचार करायला हरकत नाही.